डॉक्टर दगडू माने यांच्याकडून मराठवाडा पूरग्रस्तांसाठी मदत. सामाजिक कर्तव्य भावनेतून शिरोळचे महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी खारीचा वाटा म्हणून पत्रकारितेच्या एका महिन्याची मानधन रक्कम मराठवाडा पूरग्रस्तांसाठी दिली. दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते पूरग्रस्त मदत केंद्रात ही रक्कम देण्यात आली. डॉक्टर दगडू माने यांनी 30 ते 35 वर्षे सामाजिक, सांस्कृतिक व पत्रकारिता क्षेत्रात अनेक वर्षापासून योगदान दिले आहे. गोरगरीब, निराधार, दिव्यांग घटकांच्या मदतीबरोबर अनेक सामाजिक प्रश्नांसाठी त्यांनी काम केले असून शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्तांच्या न्यायासाठी गावचावडी मोर्चा व तहसीलसमोर बेमुदत उपोषण आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. या आंदोलनामुळे पूरग्रस्तांना 5,000वरून 10,000 रुपये अनुदान रक्कम व अन्य सुविधा मिळाल्या होत्या. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉक्टर माने यांचा सन्मान केला आहे. शिरोळ तालुक्यातील महापूर परिस्थितीपेक्षाही गंभीर स्थिती महाराष्ट्रातील बीड, सोलापूर यासह मराठवाड्यात निर्माण झाली आहे. अशावेळी मानवतेच्या कर्तव्य भावनेतून डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारिता सेवेतील एका महिन्याची मानधन रक्कम पूरग्रस्तांसाठी सुपूर्द केली आहे. गेल्या 3 दिवसापासून शिरोळ दत्त कारखाना पूरग्रस्त मदत केंद्रात जमा झालेली ही सर्व मदत कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मराठवाडा पूरग्रस्तांना लवकरच दिली जाणार आहे.